आता हा प्रश्न वारंवार विचारला आहे. जेव्हा कंबाईनच्या परीक्षा वेगवेगळ्या होत्या तेव्हा ASOला विचारला होता आणि हा NCERTमधील आहे. म्हणजे फायलेरियासिस म्हणजे आपला हत्ती रोग जो आहे ना, हा कोणत्या प्रकारचा आजार विचारले. म्हणजे हे जे क्लासिफिकेशन आहे हे कोणत्या बेसवर गेले तर आजार किती प्रदेशामध्ये फिरतो यानुसार. म्हणजे इंग्लिशमध्ये बघा, एंडेमिक, पॅनडेमिक, इपिडेमिक. म्हणजे डेमिक डेमिक काय म्हटलं तर डेमिकचा अर्थ प्रदेश यानुसार की याचा प्रचार किती एरियामध्ये होतो. जर समजा तो एकाच ठिकाणी वारंवार वर्षानुवर्ष येत असेल म्हणजे तो एकनिष्ठ आहे, असा प्रदेशनिष्ठ आहे असा आजार जो रिसेंटली 2 वर्षापूर्वी विचारला परत प्रश्न. आणि याचं उदाहरण NCERTमध्ये दिलं आहे, हत्तीरोग. काय दिलं आहे? हत्तीरोग, जो वारंवार केरळमधल्या एर्नाकुलम, एल्लापुझा, नंतर आपला कोट्टायम या जिल्ह्यामध्ये वारंवार येतोय, हा प्रदेशनिष्ठ झाला. त्यानंतर येतो इपिडेमिक. इपी म्हणजे आसपास येणारा, म्हणजे एखाद्या एरियात लगेच त्याची साथ येते, साथीची रोग इपिडेमिक, एका ठिकाणी लगेच तो पसरतो, जसं की कॉलरा, टायफॉईड हे झाले त्याच्यामध्ये, किंवा डेंग्यू झाला, डेंग्यू पण त्याचा झाला. त्यानंतर जर पॅन्डेमिक, पॅन, पॅन म्हणजे सगळीकडं, पॅन म्हणजे काय सगळीकडं, सर्व देशांमध्ये पॅन्डेमिक. पांडेजी चली अमेरिका, लक्षात ठेवायला सोपं आहे, कळतंय की पॅन्डेमिक म्हणजे अख्ख्या जगभर पसरलेला, जसं की आताचा कोरोना किंवा आता HIV AIDS, हे सगळे पॅन्डेमिक आजार आहेत. म्हणजे हे सगळे एक प्रदेशानुसार प्रचार कसा होतो त्यानुसार केले आणि यात पुढे प्रश्न पडले सुद्धा, कळतं. आणि हे आपल्या सोर्सेस सांगतात कसं काय म्हणून. एक सार्स पण आला होता मध्ये, झिका आताचा, हे ग्लोबल हे होते.